मधी माया त्याच्या काळ्या मेघावानी, दाखविना कधी कुणा डोळ्यातल पाणी. जिजू जिजू संसाराचा गाडा हाकला, वटामंदी हासू जरी कणा वाकला. घडीभर तू थांब जरा, ऐक त्याची धापर, लय अवघड हाय गड्या, उमगाया बाप र, उमगाया बाप र. लेकराच्या पायी उभा जन्म उधळेल, आधाराचा वड जणू वाकल आभाळ. त्याच्या इना पाचोळा जिन रानोमाळ. घडीभर तू थांब जरा, ऐक त्याची धापर, लय अवघड हाय गड्या, उमगाया बाप र, उमगाया बाप र.